नमस्कार. भगवत पूज्यपाद श्रीमद आद्य शंकराचार्य विरचित गंगा स्तोत्रातील 10वा श्लोक आज आपण पाहू. अलकानंदे परमानंदे कुरु करुणामयी कातरवन्द्ये तव तटनिकटे यस्य निवासः खलु वैकुंठे तस्य निवासः. हे कातरवंद्ये करुणामयी देवी, कातरवंद्ये म्हणजे कातर म्हणजे दुःखी कष्टी लोक, यांनी जिचं वंदन केलं आहे अशी गंगा माता, तू करुणामयी आहेस ग आणि तू परम आनंद देणारी आहेस. तसेच अलकानंदे असंही संबोधन वापरलेलं आहे तिथे. अलकापुरीस आनंद प्रदान करणारी अशी तू आहेस. तव तट निकटे यस्य निवासः, अतिशय सोपा अर्थ आहे. ज्याचा निवास, ज्याचं वसतिस्थान हे तुझ्या तट निकट आहे. गंगेच्या काठाच्या जवळ जो राहतो, गंगेच्या काठावर जो राहतो तो जणू काही वैकुंठात राहतो असे मानले जाते. खलु वैकुंठे तस्य निवास, त्याचा निवास हा खरोखर साक्षात वैकुंठात आहे. वैकुंठ विगता कुंठा यस्मात् तत् वैकुंठम, जिथे कुंठा ज्याच्यापासून विगत आहे म्हणजे नष्ट झालेली आहे. कुंठा म्हणजे काय? जिथे षड्रिपू नाही, जिथे कुठल्याही प्रकारचं दारिद्र्य नाही, अशी जी जागा ते म्हणजे वैकुंठ. अतिशय आनंदमयी भारलेलं वातावरण सदोदित वैकुंठात असतं. म्हणून तुझ्या तटावर जे राहतात जणू काही ते साक्षात वैकुंठात राहतात, कारण तूच विष्णुपदीसुद्धा आहेस. विष्णूच्या वैकुंठ लोकात विष्णूच्या नखापासून निर्माण झालेली तू आहेस. त्याच्यामुळे तुझ्या काठावरील वास्तव्य हे साक्षात वैकुंठ लोकात वास्तव्य करण्यासारखं आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गंगे भागीरथी.